नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आता साडेचार झालेले, चहा प्यायचा टाईम झालेला आहे माझा. गुडे आली होती क्लासवरून तीन वाजता आणि तिला मी क्लासला सोडला आता साडेतीनला. तर म्हटलं चहा घेते आणि मी एक साडी घेतली, तर ती साडी दाखवू म्हटलं माझ्या मैत्रिणांना. तर पहिले चहा ठेवते, चहा घेते, कारण की ना माझं डोकं दुखतंय. आणि किचन वटा वगैरे सर्व मी सकाळीच आवरून घेतलेलं होतं, फक्त माझा एक ताट आणि गुड्याचा टिफिन उरलेला आहे. तर म्हटलं चहाचे भांडे निघतील, लाईट लावते मी पहिले. तर म्हटलं चहाचे भांडे निघतील तेव्हा मी भांडे घासणार. भांडे काय नाही एवढंच आहे आणि काय किचन वटा मी आवरून घेतलेला होता. कृष्णा आता काही चहा घेणार नाही आहे, असं चहा घेते. आणि आम्ही आहे ना कंटिन्यू या कपांमध्ये चहा पितोय, कृष्णाचे पप्पा आणि मी, जेव्हा पटलं तेव्हा याच्यात. आणि चहा थोडीच माते ना, छान येते कप मस्त. थोडं पाणी टाकते कारण की इतकं पाणी घेते थोडंसं, चहा जास्त होऊन जाईल. पण त्याच्यात इतकं अशी चहा माते छोटी थोडीशी. आणि मी आहे ना अद्रक बी टाकलं नाही आणि गवती चहा पण टाकली नाही, कारण की मला इतकी ॲसिडिटी झाली आहे, पण माझी काही चहा सुटत नाही आहे, काय करावं तेच कळत नाही मला. माझी चहा अजिबात सुटत नाही, किती प्रयत्न करते मी चहा सोडायचा. आता किती मन म म हे करत होती मी, तर घ्यायचा नाही घ्यायचा नाही घ्यायचा नाही, पण शेवटी आहे ना ते दारुड्या माणूस कसा त्याच्या अड्ड्यावरती जातो, तसं माझी गोष्ट आहे. तुम्ही सांगा कमेंट करून तर व्हिडिओमध्ये काय दाखवायला पाहिजे असं ताईने. मी बाहेर काही जाऊ शकत नाही, मुलांचे क्लास चालू आहे, माणसाची ड्युटी चालू आहे आणि मी चोवीस तास घरात राहते. फक्त मी संध्याकाळी फक्त बाहेर फिरायला जाते थोडीशी, ती पण एक दीड घंटा कधीतरी, नाही तर मग दहा पंधरा मिनिटात वापस येते मी घरी. घराशिवाय मी कुठेच मला राहायला भेटत नाही. आणि बघा मी एवढी चहामध्ये दोन कप भरताय. मग मी आता काय करते, ही चहा फेकण्यापेक्षा बशीमध्ये घेऊन घेते, पण घेतेच, फेकत नाही मी कधीच चहा. या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि मस्त आपली स्पेशल दुधात झालेली आहे आणि ही एक्स्ट्रा झालेली होती तरी मी पिऊन घेते. या तुम्ही पण चहा घ्यायला, उष्टी होत नाही तोपर्यंत घ्या. आणि मस्त गरम गरम आहे.
इतकं काळं ना, असं पूर्ण काळं कट्ट असं वाटत होतं. सात आठ वाजून गेले बुवा रात्रीचे, इतकं काळा होऊन आलेला होता देव. आणि काय काम चालू आहे काय माहिती, लाईट लावायचे कामं चालू आहे वाटतं का रोडाचे कामं चालू आहे, लाईट लावायचे तिकडे. खाली कपडे आणि मस्त वातावरण. आणि आमचे वेल बघा किती छान झाले, होत आहे हळूहळू ते मोठे. आणि या कुंड्या मी आणल्या होत्या, तुम्हाला दाखवल्या नाही ना, कुंड्या आणलेल्या होत्या आणि या कुंड्या चेंज केल्या काल. बाकीच्या ह्या नवीन एक झाड दिसतंय ना, ते झाड जुनंच आहे पण ते चेंज केले दोन कुंड्या. बघा इकडे सुद्धा ही एक चेंज करायची राहिलेली आहे फक्त, हिला पण करणार मी चेंज. हा आहेत आणलेल्या कुंड्या, त्या तिकडे होत्या, त्या पण छोट्या कुंड्यांमध्ये होता, त्या पण छोट्या कुंड्यांमध्ये होते, पण मोठ्या कुंड्यांमध्ये लावले. आणि कंटिन्यू आमच्या साहेबांचे काम चालूच राहतात, घरी राहिले म्हणजे ना एकही दिवस त्यांचा असा फ्री जात नाही. आणि झाड बघा आमच्या दारासमोर आहे ना, असं वाटतं <laughs> आम्ही काही जंगलमध्ये राहतोय बा, जंगलात राहतोय. लाईट काही येणार नाही बघते मी. कृष्णाला उठवते पहिले, कृष्णा उठला तर ठीक, नाही तर मग राऊंड मारून आली का मग दाखवते मी तुम्हाला साडी. आम्ही मस्त मंदिरात आलेलो आहे बघा, राम मंदिरावरती गेलो होतो आम्ही, तिथं बसलो पाच दहा मिनटं, घरी आली आणि आता आठ वाजता आहे. काल मी ब्लाऊज शिवलं होतं आणि पहिलंच ब्लाऊज मी शिवलं होतं, इतकं छान बसलेलं आहे ना, तुम्हाला दाखवणार मी घालून. हं तर जेव्हा घालणार ना तेव्हा मी घालून दाखवणार आहे, पण मी असं दाखवते मी तुम्हाला. अजून एक शिवलेलं आहे ते पण, आणि त्याच्या बाजू इतक्या भारी आलेल्या आहे ना, तुम्हाला काय सांगू, मस्त आलेलं आहे. गुड्या राणीचं चालू इथं
काय पाहिजे?
हाय का अभ्यास नाही करायचा?
दीदीकडे. करते ना, पाच मिनिट.
ठीक आहे. त्यांच्याकडे आपले भांडे पण आहे बघ, डब्बा आहे, ताट आहे, जाऊ दे काय जाऊ दे, बऱ्याच दिवसापासून आहेत ना, मला दे थोडे. आणि गुड्याचं आहे ना तोंड चालूच राहतं.
तू मग मला नको सांगू.
हे ओवा बडीशेप वगैरे. अय खाली सांट, खाली एक बी दाणा पडला ना लगे मुंग्या होता आपल्या घरात. बस ना.
या खायला. क्लासवरून यायलाच तिला साडेसहा होऊन जातं. आता तिने थोडे मुरमुरे वगैरे खाल्ले आणि ती गेली शेजारच्या दिदीजवळ बसायला. मी ब्लाऊज ब्लाऊज दाखवते तुम्हाला आणि ते घालून काही दाखवणार आता तर काही घालून दाखवणार नाही मी, पण मी नंतर ज्या दिवशी मी साडी घालते, ज्या दिवशी मी साडी घालणार ना त्या दिवशी मी घालून दाखवणार ब्लाऊज. आणायला ना तीन चार दिवस होऊन गेलेले आहे. आणि ही साडी ना आमच्या शेजारी आहे ना ताईंना पण मी नेसवली याच्यातलीच साडी. तर खोलून दाखवते मी तुम्हाला, इतकी छान आहे आणि किंमत पण सांगते मी किती स्वस्त पडली मला तर हे. आणि त्या ताईंनी ना सेल लावलेला होता त्याच्यामुळे तीनच पीस पडलेले होते. एक मी हा मोरपंखी कलर आणला आणि ताईंनी ठेवला ग्रीन कलर आणि एक होती ती शेजारी दिली मी, तो होता लाल कलर. तर मला हा कलर आवडला, मग मी हा ठेवला पहिल्यांदा. <laughs> म्हटलं मला हा आवडतोय, मी पहिले ठेवून घेतला आणि मग त्यांना दोघींना दिल्या मी. तर एका ताई त्या ताईंना तर मीच नेसवली बुवा साडी. आणि ह्या साड्या पडल्या मला आठशे रुपयाला. तर खूप छान आहे आणि एकदम भारी. तीनच होते ताईंजवळ पडलेल्या, तर मग मी गेली तर मला आवडल्या, मी घेऊन घेतल्या. आणि खूप छान असं पॅटर्न आहे, नरम सूतमध्ये, सिल्कमध्ये ते खूप छान. आणि मला जी आवडते ना मी ती घेऊन येते. काय ग बेटा? हां, शेजारी ताटं होते, ते ताटं वगैरे तिला म्हटलं घेऊन ये बाई, बऱ्याच दिवसापासून पुरण टाकलेलं होतं, तसे भांडे होते त्यांच्याकडे. तर छान आहे का ब्लाऊज टाकून आली मी तिचं, कालच ब्लाऊज टाकून आली. काल काही व्हिडिओ केला नव्हता मी आणि नागपंचमीच्या दिवशी मी थोडासा व्हिडिओ केला होता, तो व्हिडिओ मी टाकणार, ॲड करणार. माझ्या मैत्रिणीकडे गेलो होतो, थोडीशी मजाक मस्ती झाली होती, रांगोळी काढली होती, तर तो व्हिडिओ थोडासा टाकणार मी. ब्लाऊज बी टाकायला गेली होती मी आणि ब्लाउजांचं तिने पॅटर्न मागवलेलं आहे ऑनलाईन, तर ते पॅटर्न बी कापून आणलं, तर मी एक ब्लाऊज शिवलं परत. आणि बाई आहे बघा, याची बाई मी घरीच यूट्यूबवरून बघून बाई शिवली मी. उलटं घालते मी, शिधं घालते हा एक यूट्यूबला पाहून मस्त बाई शिवली मी, इकडची घालते. अजून बटणं वगैरे लावायचे बाकी आहे. आज मला आला आता कंटाळा, मग मी काही बटणं वगैरे लावले नाही आणि फिनिशिंग काही एवढी जमत नाही मला अजून. पण हे दुसरं ब्लाऊज, पहिलं ब्लाऊज एकदम एक नंबर बसलं आणि हे दुसरं शिवलेलं आहे.
दीदीन त्यांची का?
आणि कोणती नाही ग तिची काय त्यांची ती मोठी ताटली.
मोठे मोठे भा खाली शिक आहे ना, खालच्या शिक्यांमध्ये बघ मोठी अशी तबाकडी सारखी. तर मी पहिले काही ब्लाऊज शिवलेले नव्हते आणि आता मी घेतले हातात, तर खूप छान असे बसलेले आणि आपले आपले शिवले तर दोनशे रुपये शिलाईने बाहेर बी आणि एक नंबर ब्लाऊज बसलेला आहे माझं पहिलं. पण मी शिवरात याच्या दिवशी श्रावण सोमवारी घालणार ती साडी. तर मग मी दाखव, हिची फिटिंग वगैरे बाकी आहे. आणि सापडलं का ब्लाऊज आई, सापडलं का? हा, आणि साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मला खूप आवडलेली आहे, तुम्हाला आवडली का कमेंट करा. आणि कलर खूप छान आहे तिचा. तर माझा दिवस इतका बिझी जातोय ना सध्या, कामांमध्येच जातोय. धुणं भांड्यालाच मला म्हणजे बारा साडेबारा एक वाजून जातो, त्याच्यामुळे मला व्हिडिओ करायला म्हणजे इतका कंटाळा येतो ना सध्या, काय सांगू तुम्हाला. आणि रोज रोज काय दाखवायचं काय दाखवायचं ते येतंय माझ्या पुढं. तर आता स्वयंपाक करते, स्वयंपाकमध्ये काय बनवायचंय ते पण बघते. सकाळी तर मी बनवले ते लौकीचे पराठे, तर बघते आता किती पडलेले आहे ते, कारण की गुडिया जेवत नाहीये सध्या, नाही तेव्हा आहे ना पहिले जेवायची. हा, ज्या दिवशी मी स्वयंपाक नाही केलेला आहे ना त्या दिवशी ती आवर्जून जेवते आणि ज्या दिवशी मी स्वयंपाक करून ठेवते ना त्या दिवशी जेवत नाही, असे आहे माझी मुलं. आणि प्रत्येकाचे सारखेच आहे, जिथं तिथं जावं तिथं सारखेच बघायला भेटा मला मुलं. तर बघते मी आता पराठे किती आहे आणि त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी बनवते आणि आम्ही तर खाऊन घेणार ते पराठे. आणि आमचे साहेब म्हटले तर मग मी नंतर त्यांच्यासाठी मग काय दोन जणांचा स्वयंपाक करायला काही वेळ लागत नाही. आणि कृष्णाने बऱ्याच दिवसापासून मॅगी वगैरे खाल्लेली नाही आहे, तर त्याला सांगते मॅगी करून देऊ का तुला, तर तो म्हटला हो. तर मग मी मॅगी करून देणार आणि आमच्यासाठी पराठे. माझं त्रेसष्ट किलो वेट होतं, सिक्स्टी थ्री, तर मी केलं होतं छप्पन किलो. तर परत अजून मध्ये मी वाढवलं ते <laughs> म्हणजे वाढलं त्याचं त्याचंच वाढलं बुवा, ते मी सांगताय सांगत नाही, तर वाढून गेलं. मग मी नंतर डाईट फॉलो केला नाही, तर मग परत वजन वाढायला सुरुवात झाली. तर मग माझं वजन झालं होतं बासष्ट. तर आज मी वजन केलं होतं, आठ दिवसापासून मी कंटिन्यू हे करते, डाईट फॉलो करते. म्हणजे एकच चपाती सकाळी एक चपाती खाते, संध्याकाळी एक चपाती खाते. तर माझं वजन झालं आहे आता साठ किलो. तर मग मी एक वजन एक किलो वजन कमी केलेलं आहे. बघू आता, आणि उद्या मी चेक करणार किती झालेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार किती वजन कमी केलं बुवा आम्ही. त्रेसष्ट किलोचं मी केलं होतं छप्पन किलो. बघा मी पराठे बघायला गेली आणि परत तुम्हाला मध्येच मी माझं वजन सांग.
आणि पराठे इतके छान झाले होते ना, हे बघा अजूनसुद्धा असे नरम आहे. तर ते मी खाणार. एक दोन तीन चार पराठे पडले म्हणजे माझं आणि साहेबांचं होऊन जाणार पराठ्यांवरती. आणि मुलांना बनवते मी मॅगी, तर मॅगी बनवून देते मी त्यांना. आणि ठेचा बनवला होता. चला दूध गरम ठेवते मी आता एका साईडला आणि एका साईडला खाली आला का कृष्णावरती गेलेला आहे अभ्यास करायला. खाली आला की लगेच गरम गरम मॅगी काही नाही पटकन होते पाच दहा मिनिटात. आणि गरम गरम, आणि त्याला आहे ना सूप प्यायला आवडतो मेन म्हणजे कृष्णा. ताटं होते आमची आता. आमच्या साहेबांची वाट बघते आणि बघा आठ वाजून दहा मिनटं झाले तरी पण आले नाही आहे. त्यांना खूप उशीर होऊन जातो. ही साडी ठेवते आणि ते ब्लाऊज पण मी कपाटात ठेवलेले. आणि जर साड्यांचा पसारा काढला ना मी, खूप साड्या म्हणजे इकडं तिकडं होतं. एक ही साडीवरचं मी ब्लाऊज शिवलेलं आहे, जवळून दाखव, आणि एकदम भारी बसलेलं आहे. आणि ऑनलाईन त्यांनी पॅटर्न कापून म्हणजे ऑनलाईन घेतलेले आहे पूर्ण पॅटर्न आणि त्याच पॅटर्नवरनं मी कापलेले हे ब्लाऊज. इतकं परफेक्ट बसलेलं आहे ना, त्यांनी को कुठल्या याच्यातून घेतलेलं ते काही मला माहीत नाही, पण खूप छान असं ब्लाऊज बसलं आहे माझं. आणि हे माझं पहिलंच ब्लाऊज. आणि बाहेर पण दोनशे रुपये शिलाईने आज तर त्यांचं, आणि डिझाईन वगैरे टाकली तर मग अडीचशे रुपये शिलाई. मग म्हटलं आपण मशीन आहे घरच्या घरी शिवून घ्यायचे. जे रेग्युलर ब्लाऊज आहे ते मी घरी शिवणार आणि जे चांगल्या भारी साड्यांवरती सध्या तर काही मी काही शिवणार नाही आहे. हे साडीचं ब्लाऊज मी बाहेर टाकलेलं आहे आणि मी ब्लाऊजसुद्धा शिवून आणलेले आहे त्या ताईंकडनं, तुम्हाला दाखवते मी. आणि जास्त करून माझे बाकीचे ब्लाऊज आहे ना लांब बाहीचे राहतात. हे बघा हे एक, आणि इतकं छान बसलेलं आहे हे पण ना, मस्त वाटतंय. हे एक ब्लाऊज त्या ताईंकडनं शिवून घेतलेलं आहे. आणि ही कॉटनची साडी आहे माझीवाली, खूप छान असं बसलेलं आहे. म्हणजे मी ट्राय नाही केलं पण त्यांचे ब्लाऊज दाबायची पण गरज पडत नाही मला. हे तर सिंपल साडी आहे. आणि आपली ही पैठणी तिच्यावरचं. आणि ही साडी मी कुठे घालणार आहे ते पण मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. आपल्याला जायचं आहे, मी तुम्हाला घेऊन जाणे जाईल. कुठे जाते तर लवकरच जाऊ आपण.
आणि हे आणि हे ब्लाऊज मला सर्व्यां सर्व ब्लाउजा सर्व ब्लाउजांमध्ये ना मला हे ब्लाऊज खूप छान म्हणजे आवडलेलं आहे. तर इतकं भारी ना कॉटनचं आहे आणि कपडा खूप छान आहे याचा. असं वाटतंय रेडीमेड ब्लाऊज घेतलेला आहे मी. आपण कुठल्याही आपण जशी कुठल्याही तर आपण हे सा हे ब्लाऊज ना कुठलीही बांधणीची साडी म्हणा, साधी कॉटनची साडी म्हणा, तिच्यावरती जरी घातलं ना तरी खूप छान वाटेल. तर भारी आहे, मस्त, मला खूप आवडलेलं आहे ते. आणि ही तर कॉटनची साडी आहे. यांचे ना फॉल लावले गेलेले आहे साड्यांना, फक्त एका साईडने एका साईडने राहिलेले आहे. ते आता उद्या बघते मी, उद्या सर्व आवरून घ्यावे लागतील. आणि या साड्यांचे सुद्धा मी फॉल आणलेले आहे, तर उद्या ते कामं करून घेणार मी. व्हिडिओमध्ये पण दुर्लक्ष होतंय, <laughs> मेन तेच कारण आहे माझं. काय करावं तेच कळत नाही मला. बायकांची शॉपिंग. या तर साड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहे, आता परत परत काही दाखवत नाही खोलून. हे ठेवते पसारा, थोडा वेळ बसते, कारण की ना खूप चालतो आम्ही, तीन चार किलोमीटरचा तरी राऊंड होतो आमचा आला रोज कंटिन्यू. तेव्हा तरी असं थोडंफार वजन कमी होतंय माझं, नाही तर खाऊन खाऊन जास्त जाड होणार. आणि मी साड्या अशाच ठेवते हा राऊंड करून. तुम्हाला दाखवलेलं आहे माझं कपाट. साड्या भात नाही माझ्या कपाटात, माझं कपाट अपुरं पडतं. मुलांच्या कपाटात माझ्या भरपूर साड्या आहे. हे बघा इथं पिशव्या भरलेल्या आहे साड्या, खाली माझंच आहे, म्हणजे दोन कप्पे माझेच आहेत साड्यांचे. इतक्या साड्या झाल्या आता, तरी मला काय होतं काय माहिती, साड्याच घ्यायची वाटतं दुकानात गेली म्हणजे साड्या. तर चला मी ना कृष्णाला आवाज देते आणि त्यांना सांगते मॅगी खायची का, मॅगी बनवून देते आणि मग बोलते तुमच्याशी.
इश्क और प्यार कोणा करणार की तुझी?
दूध आहे हो. जेवण करून बऱ्याच दिवसापासून राऊंड मारायला गेलो नव्हतो आम्ही दोघी जणी, तर आज गेलो होतो आम्ही राऊंड मारायला. आणि आत्ता वाजताय दहा, बाहेरच बसली मग मी थोडा वेळ. आणि गुड्याचा चालू इथं अभ्यास.
लावल्या का मध्ये? त्यांना म्हटलं गाड्या वगैरे मध्ये लावा आणि गेट बंद करा. मी पण आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काळजी घ्यायला पण विसरू नका. तर मी व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.